नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल गोड रेसिपी करणार आहे. आजची आपली गोड रेसिपी आहे ती म्हणजे ओल्या नारळाची खीर. म्हणजे ओल्या नारळाचा जो चव असतो त्यापासून आज आपण खीर तयार केलेली आहे. थोडीशी वेगळी आहे तर तुम्हालाही नक्की आवडेल. मग कोणतंही फेस्टिवल असेल तर अशा पद्धतीची खीर तुम्ही पटकन बनवू शकाल, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. मग वेळ न घालवता आपण आजची खीर कशी बनवायची ती पाहूया.
खीर बनवण्यासाठी अर्धा लिटर म्हैशीचं दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता. आणि खिरीसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते पण बघूया. एक वाटी नारळाचा चव घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि सुक्या मेव्यामध्ये मी ते बदाम आणि काजू घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. इथे साखरचं प्रमाण मी अर्धी वाटी घेतले, तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आणि सुका मेवाही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला अजून काही ॲड करायचं तर ॲडही करू शकता. आणि एक चमचाभर आपल्याला तूप लागणार आहे. आता ह्या वाटीमध्ये जेवढं तूप आहे आपण तेवढं वापरणार नाही, फक्त चमचाभर घेणार आहे. आणि खिरीला छान दाटसरपणा यावा म्हणून दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेतलेला आहे. आता पहिलं गॅस पेटवूया आणि दूध तापून घेऊया. दुधालाही आता खळखळून उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आली की गॅस स्लो करायचा आणि दुधाच्या वरती जी साय येते ती चमच्याने काढून घ्यायची आणि पुन्हा दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. आता छान दूध तापलेलं आहे, दुसऱ्या गॅसवरती ठेवूया आणि पुढची प्रोसेस पाहूया. जे आपण तूप घेतलं होतं ते चांगलं गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये आपलं ड्रायफ्रूट आहे ते पहिलं तळून घ्यायचं आहे. आता ड्रायफ्रूट हे तळून झालेलं आहे, आपण आता काढून घेऊया. छान मस्त कलर आलेला आहे. खिरीमध्ये छान वाटतं ड्रायफ्रूट असेल तर, म्हणजे ऑप्शनल आहे, जर नसेल टाकायचं नाही टाकलं तरी चालेल, पण खिरीमध्ये छान वाटतं. त्याच तुपामध्ये जो आपण सुकं खोबरं घेतलेलं होतं खवलेलं ते भाजून घ्यायचं आहे. यावेळी गॅस मात्र स्लो करायचा. जसं आपण मोदकसाठी सारण तयार करतो तशा पद्धतीने खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं, आता ह्याच्यामध्ये साखर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर पूर्णपणे ह्या खोबऱ्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आता मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवरती एक ते दोन मिनटं ठेवूया. एक ते दोन मिनटं आपण झाकण ठेवून साखर विरघळून घेतलेली आहे. आता एकदा मिक्स करून बघायचं. बघा खोबऱ्याचा कलरही खूप छान आलेला आहे, साखरेचा आणि खोबऱ्याचा एक जीव झालेला आहे. आता जे आपण उकळी आणलेलं दूध आहे याच्यामध्ये ॲड करायचं.
लगेच आपण जी वेलची पावडर घेतलेली होती ती पण ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया आणि स्लो गॅसवरती शिजू द्यायचे. जे तळलेला सुका मेवा होता तो सुद्धा टाकूया. आपण वेगवेगळ्या पद्धतीचे खिरीचे प्रकारसुद्धा केलेले आहेत, तर सर्वांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा. दुधाला छान उकळी आली की त्याच्यामध्ये काय करायचं, जे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेलं होतं त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता व्यवस्थित सगळं फेटून झालेलं आहे, आता आपण ॲड करूया. ह्या खिरीला छान कलर यावा म्हणून याच्यामध्ये मी केसरचे धागे ॲड केलेले आहेत, कारण केसरमुळं खिरीला कलर खूप छान येतो. आता स्लो गॅस करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि खीर आपली ही दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायची. खोबरं वगैरे शिजवायची गरज नसते, फक्त हे दूध दाटसर झालं की मग आपली खीर तयार झाली. एक ते दोन वेळा मी झाकण काढून पाहिलेलं आहे, जेणेकरून आपलं दूध जास्त जळू नये म्हणून मी झाकण काढून पाहिलं होतं. त्यामुळे खीर अगदी व्यवस्थित झालेली आहे. मी आता झाकण काढून तुम्हाला दाखवते, बघा कशी दाटसर खीर झालेली आहे. अशी नंतर झाकण काढून पण मी थोडा वेळ शिजवून घेतली, म्हणजे दूध छान असं मस्त आटलेलं आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि ही पुरीबरोबर अशा पद्धतीची खीर बनवून बघा, खूप सुंदर लागते. आजची रेसिपी आपली ही रक्षाबंधन स्पेशल आहे, तर नक्की बनवा. खीर आपली आजची तयार आहे. तयार झालेली खीर एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही अशा पद्धतीची खीर बनवा आणि तुमची खीर बनवलेली कशी झाली तीही मला कमेंटमध्ये सांगा. रक्षाबंधन स्पेशल तर रेसिपी आहेत, या अगोदर आपण रक्षाबंधनच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, त्यांचीही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि तशा पद्धतीचे पदार्थ बनवून बघा. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची ओल्या नारळाची खीर? जर आवडली असेल तर ह्या रक्षाबंधनसाठी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा गोड पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.